सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये एका वन्य प्राण्याशी संबंधित व्हिडिओ चांगलाच viral होत आहे, जो सिंह माकडाशी संबंधित आहे. यामध्ये सिंह आणि माकड यांच्यातील एक दृश्य दाखवण्यात आलेले आहे, याची कोणीही कल्पना करू शकत नाही आहे. या व्हिडिओमध्ये सिंह आरामात झोपलेला तुम्हाला पाहायला मिळतोय, पण एक माकड संधीचा फायदा घेत त्याच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्या हातात एक काठी देखील आहे आणि तो काठीने सिंहाला मारण्याचा प्रयत्न करताना दिसतोय. हे दृश्य पाहून लोक आश्चर्यचकित झालेले आहेत. लक्ष वेधून घेणाऱ्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की सिंह जागे होताच तो अचानक माकडाला पाहतो आणि रागावतो. सिंह माकडाचा पाठलाग करू लागतो आणि माकड पळून जाऊन आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो. हे दृश्य खूपच मजेशीर आणि मनोरंजक असं आहे, कारण सहसा सिंह आणि माकड यांच्यातील अशी लढाई पाहिली जात नाही. सिंहाची ताकद आणि माकडाची चपलता यांच्यातील ही लढाई प्रेक्षकांना खूप आकर्षित करत असते. आता या व्हिडिओनं सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर धुमाकूळ घातल्याचं पाहायला मिळते. सिंह आणि माकड यांच्यातील लढाईचा हा व्हिडिओ पूर्णपणे ए आयच्या मदतीने तयार करण्यात आला आहे आणि तो केवळ एक काल्पनिक दृश्य आहे, यात काही वास्तव नाही. उलट सिंह आणि माकड यांच्यातील काल्पनिक लढाई दाखवण्याचा हा ए आयचा प्रयत्न आहे. ए आय तंत्रज्ञानाच्या मदतीने आणि प्रेक्षकांना आश्चर्यचकित करणारे आणि मनोरंजनाचे साधन बनवणारे व्हिडिओ तयार करणे शक्य झालेले आहे. हा व्हिडिओ फक्त एक विनोद आहे आणि त्यात कोणत्याही प्राण्याला इजा झालेली नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या या S S Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.